Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मनसेतून बडतर्फ झालेल्या कोकणातील नेते वैभव खेडकर पुन्हा एकदा चर्चेत आल्यात. काही दिवसांपूर्वीच भाजपात प्रवेश होणार असल्याची घोषणा झाली होती. गणेश उत्सव काळात मंत्री नितेश राणे यांची भेट घेऊन त्यांनी प्रवेशाचा निर्णय घेतला होता. 4 सप्टेंबर रोजी नरिमन पॉइंट येथे भाजप प्रवेश कार्यालयात पक्षप्रवेश होणार अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र मराठा आंदोलनामुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला. काल पुन्हा वैभव खेडकर गाड्यांच्या ताफ्यासह मुंबईत भाजप प्रवेश कार्यालयात दाखल झालेत. जाहिरातबाजी, बॅनरबाजी करत समर्थकांसह पक्षप्रवेशाची तयारी पूर्ण होती, पण प्रवेशाची गाडी तिसऱ्यांदा थांबली. आता राजकीय वर्तुळात एकच सवाल, वैभव खेडकर यांना भाजपाचा हिरवा कंदील नेमका कधी मिळणार? मराठवाड्यात मुसळधार पावसाने हौदूस घातलाय. धाराशिव, बीड, जालना, लातूर आणि परभणी जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा खरीप हंगाम अक्षरशः पाण्याखाली गेलाय. मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर मंत्री, आमदार शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले असून पंचनाम्यांना सुरुवात झाली आहे. दरम्यान शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे उद्यापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. खासदार संजय राऊत, अंबादास दानवे आणि मिलिंद नार्वेकर यांच्यासोबत असणार आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करताना मदतीसाठी केंद्र सरकारकडे 10,000 कोटींच्या पॅकेजची मागणी करण्यात आली आहे. 5 सप्टेंबर रोजी उद्धव ठाकरे प्रत्यक्ष पाहणीसाठी मराठवाड्यात दाखल होणार आहेत. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा रोष उफाळून आलाय. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे बुधवारी बदनापूर तालुक्यातील गेवराई गावात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी करण्यासाठी गेले असता शेतकरी प्रचंड आक्रमक झाले. शेतकऱ्यांनी थेट प्रश्नाची सरबत्ती करत जिल्हाधिकाऱ्यांनी फळबागांचे पंचनामे थांबवले असल्याचा आरोप केलाय. शेतकरी म्हणाले, यंत्रणा शेतकऱ्यांना विचारतही नाही. पाण्यात भिजून कुजलेली पिकं थेट कृषी मंत्र्यांच्या हातात देत शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली. या संतप्त वातावरणामुळे मंत्री भरणे यांना जवळपास गावातून माघार घ्यावी लागली. तथापि त्यानंतर शेतकऱ्यांनी संवाद साधून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला.
राज्यात गेल्या काही दिवसांपूर्वी सुरू झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आतापर्यंत 975.5 मिलीमीटर पाऊस झाला असून हा सरासरीपेक्षा 102% जास्त आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे होईपर्यंत सरकार थांबणार नाही आणि शक्य ती सर्व मदत शेतकऱ्यांना दिली जाईल. आतापर्यंत 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयांची मदत जाहीर झाली असून यातील 1,829 कोटी रुपये जिल्ह्यांना वितरित झाल्यात. शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पुढील 8-10 दिवसात उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. दरम्यान मराठवाड्यात पूर परिस्थिती गंभीर झाली आहे. बीड आणि धाराशिव जिल्ह्यात रेस्क्यू ऑपरेशन सुरू असून हेलिकॉप्टरच्या मदतीने 27 जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. आतापर्यंत 200 लोकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आलंय. अहिल्यानगर, बीड, परभणी, जळगाव आणि सोलापूर या भागांमध्ये अतिवृष्टीमुळे 8 जणांचा मृत्यू झाला असून 10 जण जखमी झाल्यात. NDRF आणि NDRFच्या 17 तुकड्या सध्या बचाव कार्यात कार्यरत आहेत. वर्षानुवर्षे पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या मराठवाडा विभागात झालेल्या विनाशकारी पावसाने भीषण परिस्थिती निर्माण केली आहे. अहिल्यानगर, जळगाव आणि सोलापूर जिल्ह्यातही पावसाने हाहाकार केला. शेती, घरे, रस्ते, पाणी पुरवठा योजना आणि जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्राथमिक अंदाजानुसार हजारो कोटी रुपयांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेल्याने उत्पादनावर मोठा फटका बसलाय. तर पशुसंवर्धनाच्या मृत्यूमुळे शेतकऱ्यांच्या संकटात भर पडली आहे. सोयाबीन, तूर, कापूस आणि मका या प्रमुख पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेती खरडून गेल्याने शेतकऱ्यांसमोर आसमानी संकट उभं राहिलंय. Sahyadri बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देताना भगव्या पिशव्यांवर स्वतःचे फोटो आणि पक्षाचे चिन्ह छापून वाटल्याबद्दल शिवसेना खासदार संजय राऊत यांनी तीव्र शब्दात टीका केली आहे. मिद्यांसारखे लोक या परिस्थितीचा फायदा घेऊन आपल्या दाढीचे आणि चेहऱ्याचे फोटो टाकून मदत वाटत आहेत आणि राजकारण करत आहेत असा आरोप त्यांनी केला. लोक मरत असताना आणि आक्रोश करत असताना अशा प्रकारे प्रचाराचे राजकारण करणे हा निर्लज्जपणा आणि अमानुषपणा आहे असं संजय राऊत म्हणाले.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील पाळा येथील नानाभाऊ कोकरे निवासी आदिवासी आश्रम शाळेत 2016 मध्ये घडलेल्या अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषण प्रकरणाचा निकाल अखेर लागलाय. या प्रकरणातील आरोपी इत्तू सिंग काळू सिंग पवारला न्यायालयाने 5 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. या निकालावर राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्य डॉक्टर आशा मिरगे यांनी समाधान व्यक्त केलं असून न्यायव्यवस्थेवरील विश्वास अधिक दृढ झाल्याचं त्यांनी सांगितलंय. डॉक्टर मिरगे म्हणाल्या, आज न्याय मिळाल्याचा मला आनंद आहे. समुपदेशामुळे मुलींनी मौन सोडलं आणि आरोपीला शिक्षा झाली. हा अनुभव सांगतो की मौन सोडून बोलूया. त्यांनी यावर भर दिला की पीडितेला समजावून सांगावं की अत्याचार ही तिची चूक नसून अन्याय आहे. समाज म्हणून आपण हमी दिली पाहिजे की अन्याय करणाऱ्यांना शिक्षा होणारच. 11 मुलींवर अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणाला न्याय मिळाल्याने आता नवरात्राच्या पार्श्वभूमीवर महिलांच्या सन्मानाची खरी शिकवण देत आहे, असं त्या म्हणाल्या. जिल्ह्यातील कल्याण शहरात भाजप काँग्रेस वाद तापला आहे. काँग्रेस पदाधिकारी प्रकाश उर्फ मामा पगारे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला. यावर संतप्त झालेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनी मामा पगारे यांना रस्त्यात साडी नेसवली. भाजप पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला की भाजप नेत्यांची बदनामी करणाऱ्यांवर अशीच कारवाई होईल. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली असून भाजप आणि काँग्रेसमध्ये तणाव निर्माण झालाय. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी मामा पगारेंना अटक करण्यासाठी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मामा पगारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे की मला साडी नेसवा नाहीतर काहीही करा, मी काँग्रेससाठी जीव जाईपर्यंत लढणार. या वादामुळे राजकीय वातावरण तापलंय आणि पुढील कारवाईवर सर्वांची नजर लागली आहे. मुंबई पोलीस दलातील पोलीस हवालदार पत्नी आणि मुलालाच पोलिसांच्या मृत्यू प्रकरणात अटक करण्यात आलाय. प्रवीण शालिग्राम सूर्यवंशी असे या मृत पोलिसाचं नाव आहे. मे महिन्यात प्रतीक्षानगर पोलीस अधिकारी वसाहत सायन पूर्व येथे प्रवीण यांची पत्नी स्मिता आणि मुलगा प्रतीक यांच्यासोबत कौटुंबिक वाद झाला होता. या वादातून दोघांनी प्रवीण सूर्यवंशी यांना खोलीतील खिडकीच्या काचेवर ढकलून दिलं. त्यावेळी खिडकीची काच प्रवीण यांच्या उजव्या हाताच्या नसा डोक्यावर कापल्या गेल्या. डोक्यालाही गंभीर जखमा झाल्या होत्या. यावेळी प्रवीण यांना उपचारासाठी तत्काळ दवाखान्यात नेणं अपेक्षित असताना दोघांनी वैद्यकीय उपचारासाठी नेलं. त्यावेळी प्रवीणच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला.
नाशिकमधून धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यात तरुणीने आपल्या मैत्रिणीसोबत समलिंगी विवाह केला आणि त्यानंतर नाशिकच्या तरुणाशी लग्न करून त्याची फसवणूक केल्याचा आरोप समोर आला. तरुणाने दिलेल्या फिर्यादीनुसार लग्नानंतर पत्नीच्या वागण्यात विचित्रपणा जाणवू लागला. पतीने स्वतःच्या अंगाला हात लावल्यास आत्महत्या करण्याची धमकी दिल्याचं सांगितलं. तपासात तरुणीच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ आणि फोटो आढळले. जबाब विचारल्यास तिच्या वडिलांनी तरुणाला धमकी दिली आणि शिवीगाळ केली. नाशिक पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असून समोर आलेल्या माहितीनुसार पती पत्नी दोघेही उच्च शिक्षित आहेत. प्रकरणाची पुढील कारवाई अद्याप सुरू आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.